निलंगा नगरपालिका सफाई कंत्राटी कर्मचाऱ्यांचा उपविभागीय अधिकारी निलंगा यांच्या कार्यालयासमोर आजपासून बेमुदत संप चालू आहे. या कंत्राटी कामगारांच्या प्रमुख मागण्यांसाठी हा संप सुरू असून दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व कंत्राटी कामगारांना पी एफ मिळावे, मागील सहा महिन्यांचे थकीत वेतन देण्यात यावे, सध्या असलेले किमान वेतन आठ हजार पाचशे वाढवून बारा हजार पाचशे करावे. आज या संपस्थळी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नूतन लातूर जिल्हा अध्यक्ष अभय साळुंखे व निलंगा पंचायत समितीचे माजी अध्यक्ष काँग्रेस पक्षाचे अजित माने यांनी भेट देऊन त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांना न्याय मिळवून देऊ असे अशा आश्वासन दिले. व कंत्राटी कामगारांनीही जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही अशी भूमिका घेतली आहे.
आज निलंगामध्ये नगरपालिका म्हणजे अंधा कानून कार्यक्रम झालाय, अंधाधुंद कार्यक्रम झालाय. कसल्याच प्रकारची शिस्त, नीतिमत्ता, कायदा, कानून ह्याच्याप्रमाणे नगरपालिका गेल्या आठ वर्षापासून चालत नाही. आमदारांनी आणि त्यांच्या गँगनी तिथे उच्छाद मांडलेला आहे.
ते
तिथं अध्यक्ष अध्यक्ष नव्हता, सभापती सभापती नव्हता, होल अँड सोल आमदार आणि त्यांचा पी ए असंच त्यांनी अंधाधुंद कारभार केला.
ते एक मी ते डबल फिरवलं ते काय झालंय परवा
आता प्रशासक राजमध्ये सीओला दबावात घेऊन त्यांनी ह्या काळात सुद्धा नगरपालिकेत वारेमाप लूट करतायत.
मला
ही लूट करून त्यांचं पोट भरलं नाही. ह्या गोरगरीब कामगाराचे पैसे सहा सहा महिन्यापासून एकतर यांना वेतन काय किमान वेतन कायद्यानुसार वेतन नाही.
बरं आहे, आपणच लावायला
जी कामगार कायदे एकोणीसशे सत्तर ला यांचा कंत्राटी कामगार कायदा झालेला आहे, ते सत्तरच्या कायद्याची पंचावन्न वर्षानंतर यांच्यासाठी अंमलबजावणी अजून झालेली नाही. त्यामुळं त्यांनी एल्गार पुकारलाय. आमचे अं, हज्जूभाई, आमच्या कोमलताई यांनी ही निर्णय घेतलाय. त्यांना खंबीर अशी साथ आमचे युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष मुजीब सौदागर देत आहेत. त्यांनी जो लढा उभारलाय श्रीहरी कांबळे साहेबांनी सगळ्यांनी, त्या लढ्याला ताकद देण्यासाठी आपल्या सगळ्याचे परिचित कामगार नेते, महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेचे अध्यक्षांनी, प्रदेश काँग्रेसचे कामगार विभागाचे सरचिटणीस आदरणीय होळीकर साहेबांनी यांची कायदेशीर लढाई लढून न्याय मिळवून देण्याचा निर्णय घेतलाय. आम्ही सगळे ताकदीनं काँग्रेस पक्ष पक्षाचे सर्व पदाधिकारी या लढ्यात या सामान्य कामगारासोबत आहोत. यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. हे मी निळकंठराच्या साक्षीनं त्यांच्या शपथेवर सांगितलेलं आहे, शांत बसणार नाही. फक्त आता एवढाच विषय आहे जाडके साहेबांना आम्ही त्या सगळ्या गोष्टीची माहिती दिली आहे. उद्या दोन नंतर त्यांनी बैठक लावली आहे. आणि एक लक्षात मी मस्त याच्या ह्याच्यामध्ये काय गुत्तेदार नेमून अर्धे तुम्ही अर्धे आम्ही असा धंदा आमदारांनी आणि गुत्तेदारांनी लावलाय आणि वाऱ्यावर गेले कामगार असं जे झालंय. तर इथं राज्य तुमच्या बापाचं नाही, कायद्याचं घटनेचं राज्य आहे. याची जाणीव या लोकांना करून देऊन यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ राहणार नाही.
निलंगा नगर परिषदेचे कंत्राटी कामगार आज कालपासून उपोषणाला बसले आहेत. खरं तर प्रशासन दक्ष राहायला पाहिजे होतं. एस डी एम त्याचे प्रमुख आहेत, जे शिव म्हणून आलेले आहेत. आल्या आल्याबरोबर धडक कारवाई तुम्ही बघितली की अतिशय शहरामध्ये एक चांगली कारवाई करून शहर अतिम अतिक्रमणमुक्त केला. जसं ते काम केलं तसं हे कर्मचारी शहराची स्वच्छता करण्याचे कर्म कर्मचारी आहेत, जे की शहर सुंदर दिसलं पाहिजे, हरित दिसलं पाहिजे, याच कामगारावर आपण केलेलं आहे. आणि त्याच कामगाराला तुम्ही अन्नापासून वंचित ठेवताय, पगारीपासून वंचित ठेवताय. ज्याच्यावर तुमचं शहर स्वच्छ म्हणून तुम्हाला बक्षीस मिळतात आणि तुम्ही घेताय, ह्याने घरी राहतात आणि तुम्ही बक्षीस घेताय, या माणसाचा सन्मान कधी करणार आहे? जे तुमच्या हातामध्ये आहे पगार द्यायची, काय ही गव्हर्नमेंटला विचारायची गरज नाही. गव्हर्नमेंटनं दिलेला आहे, कायदा आहे, जे आर आहे, सगळं आहे. यांना नेमणूक तुम्ही कशी केली? कंत्राटदार नेमवला तुम्ही, कोणी तर पुण्याचा स्वामी आहे म्हणे, पुण्याचा का राहणार कुठला का राहणार, ज्या स्वामीला गुत्त दिले तुम्ही त्याने यांचे महिन्याच्या महिन्याला वेतन दिलंच पाहिजे. गव्हर्नमेंटचे पैसे, नगरपालिकेचे पैसे त्याला जेव्हा मिळतील तेव्हा मिळतील, पण त्याच्या अगोदर पेमेंट देणं बंधनकारक आहे. तुम्ही तसा त्याच्याकडून करार करून घेतला. ह्यांचे पी एफ एकवीस पासून एकही रुपया भरला नाही म्हणतात कर्मचारी. मग ही प्रशासन आंधळ आहे का, मुक आहे, बहिरं आहे का? अरे पी एफ भरत नाहीत, लहान लहान मजूर आहेत, सात हजार रुपये आठ हजार रुपये पगार देते त्याने म्हणतात, मग बाकीची पगार गेली कुठं? कराराप्रमाणे या मजुराला पेमेंट का मिळाला नाही? हा जॉब विचारासाठी हे उपोषणाला आहेत. तर माझं या उपोषणाच्या उपन उपोषणाच्या दरम्यान माझं प्रशासनाला आव्हान आहे की ज्याला काही करार म्हणून तुम्ही टेंडर दिलेला आहे त्या टेंडरच्या प्रमुखाला आणि कर्मचाऱ्याला सोबत घ्यावं, यांचे राहिलेले वेतन सहा महिन्याचे अदा करावे, जे त्यांची फरक आहे ते गव्हर्नमेंटचा एकोणीसशे सत्तर आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसचे जे काही गव्हर्नमेंटचा नियम आहे, जी आर आहे, कायदा आहे, त्या कायद्याप्रमाणे यांना पेमेंट मिळत नाही. आत्ताच आपले राजकुमार रायवाडीकर, राजकुमार होळीकर कामगाराचे नेते, त्याने लातूर महानगरपालिकेचे साडेतीनशे लोकांचा हाच प्रश्न होता, तिथं त्याने पंचवीस हजार रुपये पेमेंट देण्याचं, वितरित करण्याचं काम केलंय. तसं या नगरपालिकेनं सुद्धा तुम्ही जनतेच्या हितासाठी काम करत असाल तर हे इथले आपले लेकरं आहेत, हे इथले आपल्या मायमाऊली आहेत, हे आपले भाऊ आहेत, तर या लोकांचा सुद्धा संसार चांगला करण्यासाठी ह्याने नाही तेवढी शहरातली घाण काढून बाजूला टाकतात. तर तुम्ही घाण होऊ नका, ह्यांना स्वच्छ करा, पगार देऊन स्वच्छ करा. नाही दिला तर कामगाराला माझी विनंती आहे, की कसल्याही भुलतापाला, कसल्याही दबावाला बळी पडू नका. तुमचा हक्क आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेल्या संविधानानं हक्क दिलेला आहे, त्याच्यामुळे कुणाच्या बापाला भ्यायची गरज नाही. आपला हक्क मिळेपर्यंत तुम्ही उपोषणाला उठू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहे.
आम्ही शिवलाच पगार मागतो सर. आम्हाला गुत्तेदार माहीत नाही, अजून गुत्तेदार आमच्या पुढे बी आलेला नाही आमच्या, आणि आम्हाला हे गुत्तेदारानं काम बी सांगितलेलं नाही. शिवचेच माणसं आम्हाला नगर परिषदेचेच लोक आमच्याकडून काम घेतात.
तुमचा आता किती महिन्याचा पगार नाही?
सहा महिन्याचं पेमेंट रोखलंय साहेब.
फंड वगैरे व्यवस्थित मिळतो का?
नाही सर, काहीच मिळत नाही सर, बिलकुल मिळत नाही सर आम्हाला.
नाही, काही नाही.
तुमचे खाते काढलेले आहेत का कंत्राटदाराने?
खाते काढलेल्या खात्यावर एक महिन्याचं पेमेंट टाकतात साहेब, त्याच्यात बी खाडे कापले जातात.
खात्यावर एक रुपया पडत नाही.
आम्ही खाडे न करून देखील खाडे कापले जातात.
मग आता या माध्यमातून तुम्ही प्रशासनाला, शिवसाहेबाला काय काय म्हणणार आहात, म्हणजे काय निवेदन देणार?
आमचे पुरे पेप निघाल्याशिवाय आम्ही कामावर येणार नाही आणि आमचे वेतन वाढल्याशिवाय आम्ही कामावर येणार नाही असं आम्ही सांगितलेलं आहे.
म्हणजे तुम्हाला पेमेंट आणि पी एफ ते पडल्याशिवाय तुम्ही कामावर जाणार नाहीत.
जाणार नाही सर आम्ही.
पेमेंट वाढ बी हो.